नमस्कार उद्योजक मित्रांनो, मी ओम, तुमचं स्वागत आहे परत एकदा आपल्या YouTube channel Maharashtra Agri Era Private Limited. बऱ्याच वेगवेगळ्या व्यवसाय संदर्भात, शेतीपूरक व्यवसाय असतील किंवा अजून वेगवेगळे फूड संदर्भात व्यवसाय असतील, त्या व्यवसाय संदर्भात आपण आपल्या YouTube चॅनलवर माहिती घेतच आलो आहोत. तर आज जो आहे पशु खाद्य संदर्भात आपण माहिती घेणार आहोत, जो की सरकीपेंड व्यवसाय निर्मिती, जो व्यवसाय आजकाल महाराष्ट्रात नव्हे पूर्ण भारतात डिमांडेबल आहे, येणाऱ्या काळात फायदेशीर ठरणारा व्यवसाय आहे. दिवसेंदिवस वाढत जाणारी डिमांड या व्यवसायामध्ये कंटिन्युअस आहे. आणि हा व्यवसाय म्हणजे याचं रॉ मटेरियल काय आहे, प्रोसेसिंग कशी आहे, याला रॉ मटेरियल घ्यायची दक्षता, लागणारं प्रोसेसिंगसाठी लागणारे यंत्रसामग्री, त्यानंतर हा विकायचा कुठे, विकल्यानंतर आपला प्रॉफिट रेशिओ किती राहील आणि आपल्याला हा कुठे करायचा, याचं लागणारे सर्टिफिकेट जे आहेत ते कोणते कोणते आहेत, या सर्व बाबींसंदर्भात माहिती आपण या व्हिडिओ थ्रू घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बऱ्याच लोक व्हिडिओ पाहतात पण सबस्क्राईब करायला विसरतात, तर रिक्वेस्ट आहे व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकीपेंड म्हणजे नेमकं काय? सरकीपेंड म्हणजे की कापसांच्या तेलबिया ज्या आहेत, त्या कापसांच्या राहिल्या कापूस काढल्यानंतर राहणाऱ्या ज्या बिया आहेत त्यापासून बनवला जाणारा प्रोडक्ट, त्यापासून तेल निघतं, तेलपासून जो उरलेला प्रोडक्ट आहे त्यालाच म्हणलं जातं सरकीपेंड. आता हा सरकीपेंड यूज कुठं केला जातो तर पशुखाद्य म्हणून. पशुखाद्य म्हणून म्हणजे गाई, म्हशी, शेळ्या, मेंढ्या ह्या खातात याला. या खाल्ल्याच्या नंतर याच्यामध्ये प्रोटीनचं प्रमाण जास्त असतं, फॅट असतं, फॅट असल्या कारण त्यांचं दूध वाढतं, त्यांच्या तब्येती स्ट्रॉंग राहतात आणि ते आरोग्यदायी पशु आपल्याला राहतात त्याच्यामध्ये. अशा पद्धतीचं म्हणजे सरकीपेंड. आणि ह्याची डिमांड कंटिन्युअसली वाढते. प्रत्येक शेतकरी ज्याच्या घरी जनावर आहे त्याच्या घरी हा प्रॉडक्ट लागतो म्हणजे लागतोच. आता आपला देश हा शेतीप्रधान देश आहे, त्यामुळे हा 70% लोक आपल्याकडे शेतकरी लोक आहेत, त्यांच्या घरात जनावर 100% 50% लोकांकडे आहेत, तर प्रत्येकाच्या घरात लागणारा हा प्रॉडक्ट आहे. तर हा प्रोडक्ट बनवला कसा जातो? आपल्या आजूबाजूला जर कापसाच्या जिनिंग असतील मित्रांनो, किंवा कापसाचं प्रोडक्शन करणाऱ्या कंपन्या असतील, कापसांचं प्रोसेस करून त्याच्या कापसापासून त्या बिया काढणाऱ्या कंपन्या असतील, तर तिथं आपल्याला याचं रॉ मटेरियल मिळणार. हे रॉ मटेरियल कसं असावं, ह्याच्यात ओलेपणा म्हणजे मॉइश्चर जास्त नसावं, ओलसर नसावं, कारण जेणेकरून त्याला बुरशी लागत अशा पद्धतीचं देखील नसावं. याचं मॉइश्चर टेम्परेचर मीटर आपल्याला मोजता आलं पाहिजे. ते मोजायची दक्षता तुम्हाला आपला ज्यावेळेस इंजिनियर तुमच्याकडे येणार आहे त्यावेळेस त्याची दक्षता कशी घ्यायची ते तुम्हाला शिकवलं जाईल. त्यानंतर दुसरं म्हणजे काय की कापसांचं एकच म्हणजे रॉ मटेरियल आहे त्याला, कापसांच्या बिया. त्या कापसांच्या बियाला आपल्याला क्रश करायचं आहे. क्रश एक्सपेलर नावाचं मशीन आहे, त्याच्यामधून आपण क्रश केल्याच्या नंतर त्याला दोन आउटपुट आहेत. एका आउटपुट मधून तुमचं सरकीपेंड निघणार, दुसऱ्या आउटपुट मधून तुमचं तेल निघणार. याच्यामध्ये 18 ते 20% तेलाचं प्रमाण आहे. हे तेलाचं प्रमाण जे आहे ते दुसरं आउटपुट निघणार, म्हणजे 2 in 1 business हा आहे. त्यानंतर दुसरं आउटपुट जे आहे त्यामध्ये 80% तुम्हाला सरकीपेंड मिळणार आहे. तर आता याची क्वालिटी कशी मेंटेन करायची, या तेलाचं प्रमाण किती ठेवायचं, याचं देखील तुम्हाला प्रशिक्षण ॲज ॲक्च्युअल मध्ये तुम्हाला आपला साईड इंजिनियर असेल किंवा आपल्या एक्सपर्टीजकडून ज्यावेळेस प्लांट रन होतो त्यावेळेस दिलं जातं मित्रांनो. त्यानंतर ह्याची क्वालिटी आपण मेंटेन केली, हा प्रोसेस केलाय, प्रोसेस केल्याच्या नंतर हा प्रोडक्ट निघलाय, निघल्याच्या नंतर हा आता विकायचा कुठे? एकदम इझी आहे मित्रांनो. आपण आपल्या आजूबाजूच्या, आपण जर कुठं आपल्या कोणत्या जिल्ह्यात करतोय किंवा कोणत्या भागात करतोय, महाराष्ट्राच्या ग्रामीण, शहरी आणि कुठल्याही भागात तुम्ही हा व्यवसाय चांगल्या पद्धतीने करू शकता. असं काही नाहीये की हा शहरात करायचा, इंडस्ट्रियल एरियात करायचा किंवा गावात करायचा, कुठेही तुम्ही हा व्यवसाय चांगल्या पद्धतीने करू शकता. याला कुठे मेंडेटरी जागा नाहीये. म्हणजे हा विकायचा कुठे मुद्दा, हा विकायचा कुठे, विकायचा कुठे, जिथं पण दूध संकलन केंद्र आहेत तिथं हा बऱ्याच प्रमाणात विकला जातो. तिथं जाऊन तुम्ही चांगल्या पद्धतीने अप्रोच करू शकता. तुमच्या स्वतःच्या घरी जनावर असेल तर तुम्ही त्याच्यावर पहिले एक्सपेरिमेंट करू शकता की किती दूध वाढतंय, किती फॅट वाढतोय, म्हणजे तुम्ही कॉन्फिडेंटली मार्केटमध्ये नंतर उतरू शकता, की कॉन्फिडेंटली सांगू शकता. आणि याचा घेणारा जो वर्ग आहे तो शेतकरी वर्ग आहे. शेतकरी वर्ग म्हणजे हा विश्वासू आणि ट्रस्टेबल वर्ग असतो. त्यांना ब्रँडशी काही घेणं देणं नसतं. त्यांचं एकच असतं की जर याने घेतली बॅग, त्यातून जर जनावरांच्या तब्येतीत फरक पडतोय, दूध वाढतंय, तर मला त्याच कलरची बॅग पाहिजे. अशा पद्धतीचा वर्ग आहे. बाहेर जो आहे आपला शेतकरी आहे, एकदम विश्वासू वर्ग आहे. त्यामुळे आपण याच्यामध्ये एक सुवर्ण संधी आहे. हा प्रोसेस करून क्वालिटी मटेरियल जर आपण मार्केटला दिलं तर 100% आपण स्वतःचा ब्रँड मार्केटमध्ये ब्रँड नेम बनवू शकतो आणि गुडविल बनवू शकतो. तर वेगवेगळ्या प्रकारच्या ठिकाणी म्हणजे होलसेलर आहेत याचे, वेगवेगळे पशुखाद्य विक्रेत्याचे जे मोठ्या मोठ्या लेवलचे होलसेलर आहेत तिथं देखील तुम्ही चांगल्या पद्धतीने याचा सेल करू शकतो. पॅकेजिंग जी आहे याची अट्रॅक्टिव्ह असावी, चांगली जाड असावी. आणि त्यानंतर जो तुम्ही माल बनवताय किंवा हा बनवलेला माल आहे हा मॉइश्चर म्हणजे ओलसर भागापासून लांब ठेवायचा आहे. जे आपलं गोडाऊन आहे त्याला एकदम हाय लेवलचं थोडं फ्लोरिंग टाईप जरी केलं तरी जिथं पाणी पोहोचू शकत नाही किंवा बुरशी लागणार नाही, उंदीर नसेल, अशा जागेवर आपल्याला हा प्रोडक्ट ठेवायचा. म्हणजे एकदम सिंपल आणि सोपा प्रोजेक्ट आहे. तुम्हाला अजून याच्यामध्ये डीपमध्ये माहिती, खोलवर माहिती पाहिजे असेल तर आपल्या कंपनीच्या मोबाईल नंबरवर कॉल करा, ईमेलवर मेल करू शकता किंवा कंपनीला प्रत्यक्षपणे भेट देऊन आपल्या कंपनीतल्या एक्सपर्टीजला भेटू शकता आणि जाणून घेऊ शकता संपूर्ण माहिती. म्हणजे रॉ मटेरियल घेताना घ्यायची दक्षता, प्रोसेसिंग कशी करायची, विकायचा कुठे, ब्रँड कसा करायचा, ब्रँड व्हॅल्यू क्रिएट कशी करायची, मार्केटला हा बिझनेस सक्सेसफुली रन कसा करायचा, इथपर्यंत आपली कंपनी सगळ्यांना सहकार्य केले जाते. त्यामुळे तुम्ही कंपनीला प्रत्यक्षपणे देखील भेट देऊ शकता किंवा कॉल करू शकता. धन्यवाद मित्रांनो.